हे आहे एबीएन मीडिया नेटवर्क. आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी.
नमस्कार, युवा मराठा न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी आपल्यासोबत राजेंद्र पाटील राऊत. चला तर मग बघूया आज दिवसभरातील महाराष्ट्रातल्या ठळक आणि ताज्या घडामोडी.
ताहराबाद वनविभागाचा प्रताप, दोघा कर्मचाऱ्यांची अन्यायकारक बदली, आमरण उपोषणाचा दिला इशारा. ताहराबाद वनविभागाच्या कर्मचाऱ्यांची अन्यायकारक बदली. राजेंद्र साळुंके व दिलीप खेमनार या दोघांची बदली महड वन परिमंडळमधून ताहराबाद परिमंडळमध्ये मांगीतुंगी येथील चेक पोस्टवर करण्यात आली. मात्र बदली करताना आर एफ ओ यांनी सेवा ज्येष्ठता यादी डावलून साळुंके व खेमनार हे सेवा ज्येष्ठता यादी एकोणावीसशे ब्याण्णवच्या ज्येष्ठता यादीतील असून त्यांच्यापेक्षा ज्युनियर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये नवीन लागलेले यांना महड वन परिमंडळमध्ये ठेवून सिनियर माणसांना चाळीस पन्नास किलोमीटर अंतरावर बदली केली. हे कायद्याविरुद्ध असून नियमाप्रमाणे पंधरा किमीचे आत बदली करण्यात येते. आर एफ ओ शहाणे यांनी सर्व कायदे धाब्यावर बसवत व शासन आदेश एक अकरा चौऱ्याण्णव सोळा दहा दोन हजार बाराचे उल्लंघन केले आहे. दोन्ही आदेशात स्पष्ट म्हटलेले असताना की तीन महिनेपेक्षा जास्त दिवस भरू नयेत व तसेच कमी करावे, मात्र शहाणे यांनी त्यांच्या अधिकाराचा दुरुपयोग करून नवीन लोकांना दोन ते तीन वर्ष काम देऊन त्यांना कोर्टात याचिका सादर करता येईल असे केले. परिणामी शासनास भुर्दंड सहन करावा लागतो आहे. ऑफिसात विनाकामाचे सहा ते आठ कामगार आहेत व ड्रायव्हर दोन व वनपाल यांच्या खाजगी घर कामगडी गाडीवर एक असे पगार शासनाचा काम खाजगी असे उद्योग आर एफ ओ यांचे चालू आहेत. त्यांना नियम कायदे काही देणे घेणे नाही. म्हणून साळुंके व खेमनार यांनी पाच जून पासून आमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे. युवा मराठा न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर विभाग.
हा ताहराबाद प्रादेशिक रेंजचा नाका आहे मांगी तुंगी. या नाक्यावर एक तारखेपासून मी राजेंद्र काळू साळुंके व माझे सहकारी दिलीप सुखदेव खेमनार आमच्या दोघांच्या बदल्या इथं करण्यात आल्या. आम्ही वनपरिमंडळ महडमध्ये काम करत होतो. वनपरिमंडळ महडमध्ये आजही जागा रिक्त असताना आम्हाला तिथून मुद्दाम हेतू पुरस्कार या नाक्यावर बदल्या करण्यात आलेल्या आहेत. हे अतिशय दुर्दैवी घटना आहे, कारण बदल्याच करण्याचा अधिकार मुळात नाही आहे यांना. कारण सोळा एक ते दहा किलोमीटर किंवा पंधरा किलोमीटरपर्यंत बदलींचा अधिकार आहे. असं असताना आम्हाला पन्नास किलोमीटर लांब बदली केली. शिवाय आम्ही सिनियर लोक आहोत, आमच्यापेक्षा ज्युनियर लोक आत्ता नवीन घेतलेले लोक तिथं कामावर ठेवले. सर्व कामगार कायदे व इतर कायदे यांनी धाब्यावर ठेवलेले आहेत साने साहेबांनी.
माझं असं स्पष्ट मत आहे की त्यांनी शासन आदेशाचं सुद्धा उल्लंघन केलेले आहे. शासन आदेश एक अकरा चौऱ्याण्णव व सोळा दोन सोळा दहा दोन हजार बारा असं म्हणतं की नवीन लोक घेता येत नाही व घेतले तरी तीन महिन्यापेक्षा जास्त कार्यकाळ ठेवता येत नाही. मग असं असताना त्यांनी बुद्धी पुरस्कार आमच्या बदल्या करण्यासाठी नवीन लोक तिथं घेतले आमच्यापेक्षा ज्युनियर, आणि आम्हाला पन्नास किलोमीटर लांब बदल्या केलेल्या आहेत. ह्या बदल्या अतिशय चुकीच्या पद्धतीने झालेल्या आहेत. आमच्या बदल्या तात्काळ रद्द करून आम्हाला महड परिमंडळमध्ये काम उपलब्ध करून द्यावं, अन्यथा आम्ही पाच जूनला उपोषणाचा इशारा देणारच आहोत, आमरण उपोषण करणार आहोत. हा नाका बेदु नादुरुस्त आहे. हा नाका रिपेअर करण्यासाठी आम्ही वेळोवेळी विनंती केलेली आहे. आम्हाला ड्रेस नाही, कुठलंही ओळखपत्र नाही, काही सु सुखसुविधा नसताना आम्हाला मुद्दाम बुवा त्रास कसा होईल या हेतूने आमच्या बदल्या केलेल्या आहेत. हा नाका वन समितीच्या ताब्यात आहे आणि खराबच आहे, परंतु वन समिती आजही ते देखरेख करून चालवत आहेत. असं असताना आमच्या जीवात जर कमी जास्त झालं तर शिवाजी सहाणे आर एफ ओ यांनाच ग्राह्य धरलं जावं, कारण कायदेशीरदृष्ट्या त्यांनी कुठलाही कायदा न पाळता कायदे सगळे धाब्यावर ठेवून आमची हॅरेसमेंट केलेली आहे. पाच जूनच्या आत जर त्यांनी आमच्या बदल्या रद्द नाही केल्या तर आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत. याची गंभीर दखल शासनाने घ्यावी. आणि कळकळून सांगतो मी वनमंत्र्यांना की आर एफ ओ वनपाल यांना शिस्त लावायची असेल तर यांना बीटात राहणं, रेंजमध्ये राहणं, परिमंडळात राहणं सक्तीने करावं, तरच जंगलं वाचतील. आणि चांगल्या काम करणाऱ्या माणसांना हे असं इकडे तिकडे फिरवता, बदल्या करता हे चुकीचं आहे. सगळे कामगार कायदे इतर कायदे धाब्यावर बसवणं थांबवावं अशी विनंती करतो.
खेडेगाव असो की शहर, प्रत्येक बातमीवर आता आमची नजर. आता युवा मराठा न्यूज चॅनल बनले अधिक खास. रोज रात्री बघा आठ वाजता डेन केबल एकशे त्र्याण्णव आणि एकशे चौऱ्याण्णव नंबरवर.